मुंबईतील महालक्ष्मी रेसकोर्सवर मुंबईकरांसाठी एक खूप मोठं आंतरराष्ट्रीय सेंट्रल पार्क बनवण्यात येणार आहे. महालक्ष्मी रेसकोर्सही कायम ठेवत कोस्टल रोडची रिक्लेम केलेली 200 एकर जमीन आणि रेसकोर्सची 120 एकर जमीन अशा 320 एकर जमिनीवरती जागतिक दर्जाचं सेंट्रल पार्क विकसित केलं जाणार आहे. अमेरिकेतील न्यूयॉर्क आणि इंग्लंडमधील लंडन इथल्या उद्यानांच्या धर्तीवर ते विकसित केलं जाणार आहे आणि BMC कडून त्याचं बांधकाम होणार आहे. कोस्टल गार्डन आणि racecourse गार्डन सबवेनं जोडलं जाईल. कोस्टल रोड प्रकल्पामध्ये होणारं गार्डन 175 एकरांचं असणार आहे, तर रेसकोर्सवर होणारं गार्डन हे 120 एकरवर होईल आणि हे दोन्ही गार्डन एका अंडरग्राउंड सबवेनं जोडले जातील. हा सबवे वाहनांसाठी नसेल तर फक्त मुंबईकरांना यातून चालता येईल अशीच जागा असणार आहे. अशाच उद्देशानं हे दोन्ही गार्डन जोडले जाणार आहेत. या सेंट्रल पार्क मैदानात जॉगिंग ट्रॅक, सायकल ट्रॅक, सार्वजनिक उद्यानं आणि ओपन जिम अशा अनेक गोष्टी असणार आहेत. तर मग काय मुंबईकर, तुम्ही आहात ना उत्सुक या सेंट्रल पार्कसाठी? कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी News18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.